कोणत्या भारतीय खेळाडूला Sport Leader of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे रोहित शर्मा, दुसरा विराट कोहली, तिसरा शुभमन गिल, चौथा आहे मोहम्मद शमी. सो योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, शुभमन गिल. कोणत्या राज्यात संस्कृती उत्सव 2023 आयोजित करण्यात तयारी सुरू आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, उत्तर प्रदेश. कोणता दक्षिण आशिया देश अलीकडेच समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश बनला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, नेपाळ. भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे पुनीत विद्यार्थी, दुसरा आहे अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पुनीत विद्यार्थी. 23वी वरिष्ठ पुरुष हॉकी चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे पंजाब, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, पंजाब. 40व्या कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, राजनाथ सिंग. अमृतवृक्ष चळवळीसाठी अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट मिळालेलं आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे आसाम. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, आसाम.
फॉक्सकॉनने अलीकडेच कोणत्या देशात 1.5 अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. सो योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, भारत. प्रधानमंत्री मोदींनी नुकतेच 10,000व्या जनऔषधी केंद्राचे उद्घाटन कोठे केले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हिर्जिन अटलांटिक, दुसरा ऑप्शन आहे गरुडा एरोस्पेस, तिसरा ऑप्शन आहे अनाक क्रेकाटाऊ, चौथा ऑप्शन आहे देवघर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, देवघर. भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त लष्करी सराव मित्रशक्ती 2023 पुण्यात दक्षिण कमांडवर संपन्न झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. कोणत्या विमान कंपनीने जगातील पहिले 100% शाश्वत इंधनावर चालणारे विमान लंडन ते अमेरिका मार्गावर चालवले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हर्जिन अटलांटिक, दुसरा गरुडा एरोस्पेस, तिसरा अनाक क्रेकाटाऊ, चौथा आहे देवघर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, व्हर्जिन अटलांटिक. नुकतीच त्यांचे नवीन पुस्तक welcome to paradise कोणी लॉन्च केले आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा ट्विंकल खन्ना, तिसरा ऑप्शन आहे उमल प्रियंका सिंह, चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, ट्विंकल खन्ना.